2 दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांनी Deepak Kesarkar यांना अधिवेशनामध्ये डिवचलं. आता आदित्य ठाकरे यांचं ते काम आहे, कारण ते विरोधी पक्षामध्ये आहे आणि विरोधी पक्षाचं ते काम असतं. मात्र संतापलेल्या Deepak Kesarkar यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ठाकरे कुटुंबावर अतिशय टोकाचे धक्कादायक असे आरोप केले. बरं, हे आरोप करत असताना आपण आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं समजू शकतो. मात्र हे आरोप करत असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल देखील एक स्टेटमेंट केलं आणि ते स्टेटमेंट म्हणजे ते हास्यास्पद किती आहे, किती कॉमेडी टाईपनं ते वक्तव्य त्यांनी केलं. ते असं म्हणाले, मी ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि नारायण राणे ज्यावेळेस बाहेर पडले होते त्यावेळेस शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधा गाडीत पेट्रोल सुद्धा भरण्याची मुभा नव्हती. पेट्रोल भरत असताना त्यांना जर सांगितलं की तुम्ही कुठले कोणाच्या पक्षाचे, आणि त्यांनी सांगितलं शिवसेनेचे, की तिथले जे कोणी आहेत ते त्यांच्या गाडीत तेल सुद्धा भरत नव्हते. पुढे बोलत असताना केसरकर असं म्हणतायत की शिवसेनेचा सोडा, मात्र संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ज्या बाळासाहेब ठाकरे यांचा इतका मोठा दरारा होता त्या बाळासाहेबांचं नाव घेतल्यावर सुद्धा त्या ठिकाणची लोक फक्त राणेलाच घाबरायचे. त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा सिंधुदुर्ग, भलेही महाराष्ट्रात त्यांचा कितीही दरारा असो, भलेही मुंबईत कितीही दरारा असो, सिंधुदुर्गामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा दरारा नव्हता. त्या नारायण राणे यांच्या विरोधामध्ये मी एकटा लढलो आणि तुम्ही काय केलं म्हणे, माझा वापर केला आणि फेकून दिलं. मित्रांनो, मुद्दा असा आहे की हे केसरकर असे आहेत की महाराष्ट्रामधील असा त्यांनी एक सुद्धा पक्ष सोडला नाही की ज्या पक्षामध्ये हे महाशय गेले नाहीत. ते त्यांची स्ट्रॅटर्जी बघा अशी असते की ऐन निवडणुकीच्या पूर्वी ते वातावरण बघत असतात, वारा कोणत्या दिशेनं वाहत आहे हे पाहत असतात आणि ज्या पक्षाची सत्ता येणार त्या पक्षामध्ये जाण्यासाठी वातावरण ते तयार करत असतात. आता हे जे महाशय आहेत ते 2014ला शिवसेनेमध्ये होते, अर्थात त्यावेळी शिवसेना एक संघ होती. आल्याबरोबर त्या ठिकाणी ते निवडून आले आणि त्यांना पहिल्या झटक्यामध्ये, तुम्ही लक्षात घ्या, एकीकडे केसरकर म्हणतायत की मी राणेंच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तुमच्या पक्षात आलो आणि तुम्ही मला वापरून फेकून दिलं. पहिल्या झटक्यातच त्यांना उद्धव ठाकरे यांनी मंत्रिपद दिलं, कारण त्यांचं नाव म्हणजे केसरकर यांना गोडबोले या दुसऱ्या टोपण नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, मुद्दा असा आहे की ज्या नारायण राणे यांचा संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये दरारा होता, बाळासाहेब ठाकरे यांच्याही पेक्षा जास्त मोठा दरारा होता असं केसरकर जर म्हणत असतील, खरं तर ते विधानच हास्यास्पद आहे. मात्र असं जरी असेल, त्यांची एक प्रकारे दहशत होती हे मान्य करायला काय हरकत नाही. मात्र त्याच नारायण राणे यांना ज्या वैभव नाईक यांनी एका नाही तर दोन वेळेस सिंधुदुर्गामध्ये पाडण्याचं काम ज्यांनी केलं, ज्या वैभव नाईक यांनी केलं, त्या वैभव नाईक यांना मंत्रिपद उद्धव ठाकरे यांनी न देता आपल्याला मंत्रिपद दिलं याची जाणीव Deepak Kesarkar यांना का बरं नसावी? आणि आता त्यांना जर प्रश्न विचारला तर अशा प्रकारे ते उद्धटपणे उत्तर देत आहेत. आणि पुढं बोलताना ते असं म्हणतायत की ठाकरे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो कशावर म्हणे, महानगरपालिकेच्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या पैशावर उद्धव ठाकरे पोट भरतात असं Deepak Kesarkar यांचं म्हणणं आहे. ओ Deepak Kesarkar, ज्या व्यक्तीने तुम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं, ज्या व्यक्तीच्या घरी 5 वर्ष ज्या पक्षाचा मुख्यमंत्री होता, ज्यांचा मागे उपमुख्यमंत्री होता, ज्यांचा सध्या विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता आहे, ज्यांचे 10 खासदार आहेत, त्यांना महानगरपालिकेच्या पैशावर पोट भरण्याची गरज काय असेल बरं? बरं, तो मुद्दा बाजूला ठेवा. हे सांगा की प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही आहे जो पक्ष बदलता आणि ज्या पक्षाची हवा दिसते त्या पक्षामध्ये उडी का बरं घेता? तुम्ही असं म्हणतायत की माझी बांधिलकी माझ्या जिल्ह्याशी आहे, माझ्या जिल्ह्यातील लोकांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. असं जर असेल तर निवडून येण्यासाठी तुम्हाला तुमच्या जोरावर अपक्ष म्हणून तुम्ही का निवडून येत नाहीत? तुम्हाला निवडून येण्यासाठी जर का तुमचा लोकांवर तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं तुम्ही म्हणताय तर मग तुम्हाला पक्षाचा टॅग का लावावा लागतो? का प्रत्येक वेळेस तुम्हाला बेडूक उड्या माराव्या लागतात? आणि त्यामुळे आता तुम्ही मंत्रिपदावर असताना तुम्हाला जर प्रश्न विचारला तर तुम्हाला राग येतो. खरं तर त्या प्रश्नाचं उत्तर देणं हे तुमचं काम आहे. पण तुम्ही जे म्हणतायत की माझा यूज अँड थ्रो केला, अहो ज्या नारायण राणे यांची राजकीय दहशत मोडीत काढण्यासाठी म्हणून तुम्ही शिवसेनेमध्ये आलो असं म्हणताय, त्याच नारायण राणेच्या अंडरमध्ये काम करण्याची पाळी ही तुमच्यावर देखील आली आहे. त्यामुळं पदं मिळवत राहायची आणि मोठमोठ्या गमजा मारायचा हा तुमचा जुना धंदा आहे. आणि त्यामुळं काहीही झालं तरी देखील ठाकरेंचे तुमच्यावर उपकार आहेत, कारण पहिल्या झटक्यात त्यांनी तुम्हाला मंत्रिपद दिलं होतं. खऱ्या अर्थानं त्याचा हक्कदार वैभव नाईक होते, त्यांना न देता तुम्हाला मंत्रिपद दिलं याची तुम्ही जाणीव ठेवायला पाहिजे. बाकी मित्रांनो, Deepak Kesarkar यांचा प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस पक्ष बदलणं याबद्दल तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.